मागील तीन दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आज पुन्हा जोर धरलाय. मुसळधार पावसानं नद्यांची पाणीपातळी वाढल्याचं चित्र पाहायला मिळालं. पाऊस पुन्हा ॲक्टिव्ह झाल्यानं बळीराजा मात्र सुखावलाय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसानं जोर धरलाय. कोल्हापूर शहरासह जिल्ह्याच्या बहुतांश भागात आज मुसळधार पाऊस झालाय. या मुसळधार पावसामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत दीड फूट वाढ झाली आहे. जिल्ह्यात गेले तीन ते चार दिवस पावसाचं प्रमाण कमी होतं. तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत होता. यामुळं पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी झाली होती. काल रात्री पंचगंगा नदीची पाणी पातळी सोळा फूट चार इंच इतकी होती. आज पावसानं जोर धरल्यानं आज सायंकाळी ही पातळी दीड फुटाने वाढून सतरा फूट आठ इंच इतकी झाली आहे. आज चौदा बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. राधानगरी तालुक्यातील वाघवडे येथे दोन घरांवर दरड कोसळली. यामध्ये मोठं नुकसान झालंय.